हॅलो.
हॅलो. हां.
अजय बोराडे का?
हो.
नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
बोला ना.
माझ्याकडे कंप्लेंट आहे तुमच्या कंपनी माध्यमातून. त्यांनी काहीतरी व्यक्ती सुट्टी घेतला होता आणि कामावरून लग्न करण्यासाठी सुट्टी घेतला होता असता त्याने लग्न केलं आणि हा.
कोण? कुठला? कुठला एरियातला?
ऐकून तरी घ्या माझं दादा.
हो हो, पण मला कळू द्या ना अजून कुठल्या एरियातली कंप्लेंट आहे.
हो हो, बोलतो बोलतो, ऐकून घ्या बोराडे साहेब, माझं पूर्ण ऐकून घ्या.
हां.
लग्नासाठी सुट्टी घेतला होता तो व्यक्ती आणि लग्नासाठी सुट्टी घेतला असताना त्याला कामावरून काढण्यात आलेलं आहे. त्याचं नाव आहे, ऐकून नाव सांगा तुमचं.
हं.
सूरज तायडे, अन्वी साईटवरून बोलतो सर.
हां.
अन्वी साईटवरून बोलतो, सूरज तायडे.
सूरज तायडे. मग तिथं फील्ड ऑफिसर आहे, त्यांच्याशी बोला ना.
आपण ते तुमचं नाव सांगतात, कोणी तुमचं नाव सांगते असं होऊ राहिलं.
ऐक एक मिनिट, सुरेश ताडे, एक मिनिट, सुरेश ताडे, एक मिनिट ऐकून थांबा, थांबा एक मिनिट.
ॲप्लिकेशन दिलं होतं का तुम्ही?
हॅलो दादा, ऐकून घ्या.
हां.
हा सर.
असे गरीब व्यक्तींसोबत काय अन्याय करू नका तुम्हाला.
अहो गरीब म्हणजे मी आता तिथं पण गरीबच घेतला असणार ना, मी तिथं थोडी श्रीमंत घेतलाय साहेब.
हो दादा, ऐकून थोडंसं माझं, थोडंसं ऐकून तर घ्या माझं फक्त.
हां. एक काम करा ना साहेब, मी आत्ता थोडं फंक्शनमध्ये, फॅमिली फंक्शनमध्ये, उद्या सकाळी 9:30 वाजता मला फोन करा.
हां. ऐकून घ्या मला तेवढं तेवढं मला ऐकून घ्या, मला तेवढं टाइम नसतो, फक्त थोडं 2च मिनिटं फक्त एक मिनिट ऐकून घ्या.
हां.
मिनिमम 1 ते 2 मिनिट टाइम द्या मला. असे मुलं तुमच्याकडे भरपूर येतात, पण अशा मुलांना थोडं सांभाळून घ्या की त्यांना काय काम ना धंदा नसतो थोडं.
कसं आहे माहिती आहे का साहेब, माझ्या कंपनीचा नियम आहे, पहिली गोष्ट म्हणजे त्याचा भाऊ पण माझ्याकडे कामाला आहेत का नाही रे?
हं.
हो.
हां. जर माझ्याकडं नियम आहे माझ्या कंपनीचा, आता पहिले त्यांना कसं घेतलं माहिती नाही, त्यांनी पैसे दिले देऊन भरती झाले कसे झाले माहिती नाही, पण माझ्याकडं नियम आहे की एका कंपनीमध्ये दोन भाऊ काम नाही करू शकत. जर तसं
सुरेश ताडे, तुम्ही का पैसे देऊन भरती झाला हो तुम्ही का?
नाही नाही, पैसे गिसे नाही घेतले माझा भाऊ नाही सर.
ऐकून घ्या. ए सुरेश, थांब थांब, सुरेश ताडे ऐकून घ्या साहेब, ऐकून घ्या.
हां. हां.
स्वतःच्या शिक्षणावरती, स्वतःच्या कामाच्या जोरावरती भरती झालेले आहेत आणि तसे आपल्या महाराष्ट्रामधले तसे वशिलाबाज पोरं नाही ती. आणि राहिली गोष्ट ऐकून घ्या, महाराष्ट्रामध्ये कामासाठी भरपूर युवक असे असे मुलं आहेत की स्वतःच्या क्षमतेवरती काम करणारे भरपूर मुलं आहेत.
अहो हां. अहो माझ्याकडं तशीच मुलं आहेत सगळे साहेब.
पण असे वशिलाबाजी भरपूर तुम्ही असे बोलता ना, ऐकून एक मिनिट, एक मिनिट, एकच मला महिने फक्त 2च मिनिटं टाइम द्या. असे वशिलाबाज बोलू नका, त्यांना कामाची जरूरत आहे म्हणून त्यासाठी धडपड करता स्वतःचे घरदार सोडून ना.
ठीक आहे ना, मग त्या अन्वी साईडला नाही दुसऱ्या साईडला देतो, मग त्यांची तयारी आहेत का?
हो ठीक आहे, त्यांना पाठवून देतो, ऐकून घ्या, त्यांना पाठवून देतो, त्यांना काय मार्ग दाखवायचा दाखवा, ठीक आहे.
हां.
ओके.
त्यांना फक्त ते एवढं सांगा की ते जिथं पाहिजे तिथंच नाही भेटणार, तिथून आजूबाजूला 10-15 किलोमीटरच्या अंतरावर कुठेही भेटेल.
ओके, नक्कीच नक्कीच. हा सुरेश ताडे ऐकून घ्या.
हा सर.
उद्या ऑफिसला जाऊन साहेबांना भेटा, काय ते काम मार्क काढून घ्या, ठीक आहे. ओके साहेब, त्यांना तेवढं कार काम लावून दे का.
ठीक आहे.
Okay okay.
sir, मी उद्या Call करतो तुम्हाला.